नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाच एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघणार आहोत. पाच एप्रिल रोजी राज्याच्या कोणकोणत्या भागामध्ये पावसासंबंधात पोषक असे वातावरण तयार होईल, कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असेल, पावसाबरोबर गारपिटीची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, त्यानंतर अहिल्यानगर असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, त्याचबरोबर सिंधुदुर्ग असेल आणि कोल्हापूर या भागामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह जे आहे पाऊस पाहायला मिळणार आहे. पावसाबरोबर गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. जरी दिवसा तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळत असला तरी मात्र संध्याकाळी तुम्हाला ढगाळ वातावरण तयार होईल, विजेचे कडकडाट दिसेल, त्याचबरोबर वादळी वारे सुटतील आणि वादळी वाऱ्याबरोबर पाऊस आणि गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीकडे जिल्ह्यामध्ये तुम्हाला उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये पालघर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, मुंबई असेल, रत्नागिरी असेल या जिल्ह्यामध्ये मात्र उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जे कोकणातील जिल्हा आहे त्यामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल, वादळी वाऱ्याचा हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज पाच एप्रिल रोजीचा हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.